स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ. सरकारनं ईव्हीएम, सणवार, कर्मचाऱ्यांच्या संख्येचं कारण दिल्यानंतर सुप्रीम कोर्टाकडून नवी डेडलाईन. मोदी शिवसेना तोडायला निघाल्यात, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल, तर उद्धव ठाकरेंनीच शिवसेना संपवली, मुनगंटीवारांचा पलटवार. बंजारा आणि वंजारी जात म्हणून वेगळे चौबांधूंच्या टीकेनंतर धनंजय मुंडेंचा यू टर्न. धनंजय मुंडे प्रेमापोटी बोलले, भगवान गडाच्या विश्वस्तांकडून पाठराखण. सोलापूर आणि हिंगोलीत बंजारा समाज रस्त्यावर, एसटीमध्ये आरक्षण देण्याची मागणी, हजारो बंजारा बांधव सहभागी. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक संपली. जात प्रमाणपत्राचं वाटप करताना कोणतेही खाडाखोड असलेली कागदपत्र ग्राह्य धरू नये, बैठकीतून मागणी. शिवभोजन थाळीच्या कंत्राटदारांना थकीत बिलं देण्यासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. संकटातील शिवभोजन थाळी बाबत उदय सामंत यांची माहिती. लाडकी बहीण योजनेस इतर लोकप्रिय योजनांमुळे राज्यावरील कर्ज वाढल्याचं उघड. वर्षाखेरीस कर्जाचा बोजा लाख कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज. जालन्यात रात्रभर धुमाधार पाऊस, 3 तासात 116 मिलीमीटर पावसाची नोंद. शहरात सर्वत्र पाणीच पाणी. आमदार अर्जुन खोतकर यांच्या घरालाही पाण्याचा वेढा. मराठवाड्याला अतिवृष्टीचा फटका, 15 लाख हेक्टरवरील पिकांचा चिखल, पावसामुळे 4 बळी. उद्या मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीचा मुख्यमंत्री घेणार आढावा. मराठवाड्यातील आमदार उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला, मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी.